आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना, प्रतिमेला पहिला प्रथम अभिवादन करतो. आजच्या या नामकरण विधी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व जलसकर मंडळी, या सर्वांचं मी स्वागत करतो. बंधू, जवळजवळ वीस वर्षांनी आज स्टेजवरती चढलेलो आहे. कदाचित चुका होऊन जातील, परंतु मला अभिमान वाटतो परंतु मला अभिमान वाटतो की या खेड तालुक्यामध्ये जलसा गायनाची स्पर्धा भरवण्यात आली, हे आमचं भाग्य मानतो. हे माझे मी स्वतःचं भाग्य मानतो आणि म्हणून वीस वर्षांनी आज स्टेजवरती चढण्याचा प्रयत्न केलेला आहे. वीस वर्षांनी, कारण सर्व संगवाडी असणारे जे साठ वर्षाच्या वरील जे संगाती संगाडी होते ते सर्व निघून गेलेले आहेत आणि नवकी मुलं आज कायम कार्यक्रम बघण्यासाठी येणार, परंतु ते म्हटलं कार्यक्रम बघता बघता आपली दोन गाणी झाली पाहिजे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी स्टेजवरती आहे.
Hello hello hello.
पवित्र भगवान गौतम बुद्धांचा पवित्र भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सिद्धार्थ जलसा मंडळ मौजे तळवटचा बंधू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या जलशाला प्राधान्य दिलं आणि म्हणून जलशाची फक्त तीन गाणी म्हटलं तर वंदन, संघटना आणि धार्मिक.
विजय असो.
खरोखर रमाईचं गीत झालं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून रमाई मांडणं हे गरजेचं असल्यामुळं नियोजकांनी आज रमाई घेतलेली आहे. मी त्यांचं स्वागत करतो आणि मी आज ज्या भारतामध्ये, ज्या या देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला, ज्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, ज्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अशा महान देशाला पहिला प्रथम मी माझ्या गीतातून वंदन करतो. भारत मातेला,
माझ्या भारत मातेला करू वंदन, ती झाला द्यावी सुबुद्धी आम्हाला, पद कमली मातान मिला, पद कमली मातान मिला, फडके निशान हो जगी बहुमान. नमस्कार माझा घ्यावा तुम्हाला.
दाजी ग, दाजी ग, दाजी ग,
संती दूत जगात जन्म झाला भारतात, धर्म महान सर्वात केला प्रचार जगात. माझा प्रणाम तया चरणाला,
माझा प्रणाम तया चरणाला,
माझा प्रणाम तया चरणाला.
माझा प्रणाम तया चरणाला.
हा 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 छत्रपतीला हो झाशीवालीला, मानाचा मुजरा माझा घ्या तुम्हाला.
दाजी ग, दाजी ग, दाजी ग,
गांधी, नेहरू, सावरकर, कबीर, फुले, आंबेडकर, शास्त्री सुभाषचंद्र, वीर राजा गुरु भगतसिंग, नमस्कार माझा सर्वाला.
नमस्कार माझा सर्वाला,
नमस्कार माझा सर्वाला.
नमस्कार माझा सर्वाला.
हा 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 देह झिजविला हो प्राण अर्पिला, ते अंग सदा भडका गगनाला.
दाजी ग, दाजी ग, दाजी ग, दीदी दाजी
माता पिता चरणी हात सब जन दंडवत, देह अर्पिला सेवेत रामचंद्र कवनात, आशीर्वाद लाभोया मला,
आशीर्वाद लाभो आम्हाला,
आशीर्वाद लाभो मला.
आशीर्वाद लाभो आम्हाला.
हा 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 शिकविले ज्ञान हो तव ममतेन, कोटी कोटी माझा प्राण चरणाला.
दाजी ग, दाजी ग, दाजी ग,
बंधू, ज्या वेळेला जलसा तयार झाला तर जलसाची व्याख्या होती काय? धम्म प्रचार आणि धम्म प्रसार, धम्म प्रचार आणि धम्म प्रसार. आणि म्हणून जलसा म्हटलं तर जलसाला देखील काय अर्थ आहे? अर्थ असलाच पाहिजे शब्दाला. आणि म्हणून जलसा म्हणजे काय, तर ज म्हणजे काय, ल म्हणजे काय आणि सा म्हणजे काय. अर्थात ज्या वेळेस बाबासाहेबांनी समाज संघटित केला त्यावेळेला संघटना बांधल्याच्या नंतर त्या संघटनेवरती प्रबोधन होते, त्याला जलसा म्हटलं जातं. त्या काळात आता आपण संगीत रूपाने पुढे नेतो तर जलसा म्हणजे जनतेतून निर्माण केलेला, ल म्हणजे लहान थोरापासून आणि स सा म्हणजे सार्वजनिक केलेलं मंडळ म्हणजे जलसा. तर बंधू, मी रमाई आपण म्हणतो ह्या देशाचा कोहिनूर हिरा, तर रमाई कोणाला हिरा म्हणते बघा. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. सका संघटित व्हा आणि संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित व्हा संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
धोत्रे कुलाची राखिली शान, तन मन धन सखी पती स्वाभिमान. धोत्रे कुलाची राखिली शान, तन मन धन स्मृतीचा स्वाभिमान, रमाई माझी मायेचा झरा, सांगून गेला रमाईचा हिरा. रमाई माझी मायेचा झरा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
जनतेच पाहून ह्याला भीमाच्या कानामध्ये रमाई बोल, गरीब जनतेच पाहून ह्याला भीमाच्या कानामध्ये रमाई बोल, जनतेचा हो तुम्ही सहारा, सांगून गेला रमाईचा हिरा. दुबळ्या जनतेचा हो तुम्ही सहारा, सांगून गेला जनतेचा हिरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
मूर्ती रमाई कीर्ती माली भारताची धरती, त्याग मूर्ती रमाई कीर्ती, बुद्धमयी झाली भारताची धरती, त्रिशरण आणि पंचशीला, निर्मल वाहतो ज्ञानाचा झरा. त्रिशरण आणि पंचशीला, निर्मल वाहतो पाण्याचा झरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला भीमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित व्हा संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित व्हा संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा. शिका संघटित हो संघर्ष करा, सांगून गेला रमाईचा हिरा.
बंधू, ज्या दोन्ही मुलांचं आज नामकरण विधी झालेली आहे, तरी आम्ही थोडक्यात दोन कडव्यामध्ये गाणं सादर करणार आहोत, कारण आमचा जलसा जास्तीत जास्त बोलपटावरती प्रत्येक कडवं झाल्याच्या नंतर त्याची पुरवणी करून देणारा एक सामाजिक जलसा मंडळ आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला थोडा वेळ होईल. आणि म्हणून पुढील जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम देखील आपल्याला बघायचा असल्यामुळं आम्ही धावता घेतो.
जन्माला बाळ माझा गगडे लढीवाल, जन्माचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप, प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
बाळा बाळ बाळा
झोप झोप झोप,
प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
डबल.
हा जन्माला बाळ माझा गगडे लढीवाल, प्रेमाचा माझा बाल बाळा झोप झोप झोप, प्रेमाचा माझा बाल बाळा झोप झोप झोप.
बाळा बाळ माझा कडे लढीवाळ, प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप, प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
हलविते तुझा पालना निज निज ताना बाळा,
हलविते तुझा पाळणा निज निज गाण्या बाळा.
हलविते तुझा पाळणा निज निज ताना बाळा,
हलविते तुझा पाळणा निज निज गाण्या बाळा.
प्रेमाचा माझा जीवाला हलविता बाल बहुनी जला.
प्रेमाचा माझा जिव्हाळा हलविता बाळ माझा निजला.
गाणे गाता कंठ माझा सुटला बाला झोप झोप झोप. गाणे गाता कंठ माझा सुटला बाळा झोप झोप झोप.
बाळा बाळ माझा कडे लढीवाळ, प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप. प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
प्रार्थना केली बुद्धाला नवसाला माझ्या पावला.
प्रार्थना केली भूताला नवसाला माझ्या पावला.
प्रार्थना केली बुद्धाला नवसाला माझ्या पावला.
भूताला नवसाला माझ्या पावला.
आनंदान पूजिते त्याला त्रिशरण म्हणू पंचशीला.
आनंदान पूजिते त्याला शरण मनो पंचशीला.
आनंदाने पूजिते त्याला त्रिशरण म्हणू पंचशीला.
आनंदान पूजिते त्याला शरण मना पंचशीला.
सुखी ठेव माझ्या बाळाला बाळा झोप झोप झोप. सुखी ठेव माझ्या बाळाला बाळा झोप झोप झोप.
बाळा बाळा माझा कडे लढीवाळ, प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप. प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
आ, प्रेमाचा माझा बाल बाला झोप झोप झोप. प्रेमाचा माझा बाल बाला झोप झोप झोप.
प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप. प्रेमाचा माझा बाळ बाळा झोप झोप झोप.
संयोजकांचे सर्वांचे मी सिद्धार्थ जलसा मंडळ सर्वांचा आभार मानतो.
जय भीम.
इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद.